समाजाने आता बदललेच पाहिजे. कर्मातच देव आहे यावर विश्वास ठेवा. पैसा मुलांच्या शिक्षणावर, कुटुंबाच्या आरोग्यावर, गुंतवणुकीवर खर्च करा. माणूस सोबत काहीच घेऊन जात नाही हे सांगण्यासाठी बुवा पाच पंचवीस हजार रुपये घेतो. अशा स्वामी, महाराज, बुवा बाबा यांचा नाद सोडा. शेती, व्यवसाय, विज्ञान, तंत्रज्ञान, आरोग्य, गुंतवणूक यांच्याशी निगडीत विचारवंतांच्या व्याख्यानांचे आयोजन करा. शेतीतील, कुटुंबातील, गावकुसातील वाद सामोपचाराने मिटवा. कोर्ट कचेऱ्यांचा मार्ग टाळा. कुटुंबातील समस्यांवर समविचारी मित्रांवर प्रेम करा. त्यांच्यासाठी वेळ द्या. सुखदुःखात ते तुमची जास्त काळजी घेतील. फक्त शेतीवरच अवलंबून न राहता हळूहळू उद्योग व्यवसायाकडे वळा आणि एकमेकांना व्यवसायासाठी शक्य तेवढी मदत करा. मोडेल पण वाकणार नाही या स्वभावात आता बदल करा. काळ खूप बदलला आहे याचे भान असू द्या. महापुरे झाडे जाते तिथे लव्हाळे राहती हे संत तुकारामांची वाक्य नेहमी लक्षात ठेवा. आपसी आणि स्वार्थी राजकारणामुळे समाजाचे खूप मोठे नुकसान झाले. आता ही परिस्थिती बदला. चांगले सुशिक्षित समाजसेवक, लोकप्रतिनिधी निवडा, म्हणजे पुढच्या अनेक पिढ्यांचे कल्याण होईल. कमीत कमी गावात आणि जास्त वेळ शेतात, नोकरीत, व्यवसायात राहा. किमान आठ तास काम करा. कुठल्याही क्षेत्रात प्रगती नक्की होईल. स्वतःला कायम कामात आणि चांगल्या विचारात गुंतवून ठेवा. पाय ओढण्याची खेकडा प्रवृत्ती सोडून समाजातील इतरांना मदत करा. एकमेकांना सहाय्य करा. नियोजन व काटकसर करून आहे त्या उत्पन्नात आनंदाने जीवन जगता आले पाहिजे. मोठेपणाच्या नादात कर्जबाजारी होऊ नका. वेळ आणि पैशाचा अपव्यय टाळा. एकमेकांच्या घरी गेल्यावर व लग्नात गेल्यावर आहेर देणे बंद करा. यात फक्त व्यापारी वर्गाचा फायदा आहे. दोनशे तीनशे रुपयाची साडी आजकाल कोणी घालत नाही, मग कशाला उगाच असा खर्च करायचा. पुजाऱ्यांचे व्यवसाय चालवणेही बंद करा. भांडकुदळ, लबाड, पैसे बुडवणाऱ्या लोकांपासून चार हात लांब राहा आणि मदत करणाऱ्यांचे कायमच ऋणी राहा. घरातील महिलांना सन्मानाची वागणूक द्या. मुलींना उच्च शिक्षित करा. मानवी इतिहासाची, विज्ञानाची, विचारवंतांची पुस्तके घ्या. निंदा टाळा, त्यामुळे तुमचा खिसा रिकामा होतो. तुमच्या ग्रहनक्षत्रांची शांती ही केवळ एक फसवेगिरी आहे आणि असल्या फसव्या षडयंत्रात अडकू नका. घराघरात जो मूर्ख टी व्हीचा बॉक्स आहे त्याच्यापासून होईल तेवढे लांब राहा. सतत वेगवेगळ्या गोष्टीत गुंतवून ठेवण्याचं काम हा टी व्ही करतोय आणि आपल्या सर्व वैचारिक बुद्धीचा नायनाट या टी व्हीने केलेला आहे.
आपल्या आयुष्याचं आपण स्वतःच्या चांगल्या वाईट अनुभवाने योग्य आर्थिक नियोजन करून सुरळीत ठेवा व स्वतः कष्टाने कमवलेल्या पैशात आपल्या कुटुंबाला खुश ठेवा. चांगल्या गोष्टींना चांगलं म्हणा, वाईट गोष्टींचा कडाडून विरोध करा. कायम सत्याच्या पाठीशी राहा, अन्यायाविरुद्ध उभे राहा. आपल्या कौटुंबिक जबाबदारीबरोबर आपले समाजासाठी एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्या आयुष्यात काहीतरी चांगले काम करून जा. हा संदेश आपल्या संपूर्ण समाजाच्या हिताचा आहे, तेव्हा स्वतःही स्वीकार करा आणि इतरांनाही सांगा. याचबरोबर वाचन करा, व्यायाम करा आणि अर्थसाक्षर व्हा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.